जो निश्चयाचा दृढ असेल, जो चेहऱ्याने नाही तर हृदयाने चांगला असेल, त्याच्याबरोबरच मैत्री करा. स्पष्ट बोलणारा व्यक्ती एखाद्या चांगल्या काट्याप्रमाणे असतो. यामध्ये थोड्या वेळापुरतं दुखणं असतं, पण आपला फायदा आयुष्यभर असतो. जर तुम्ही एखाद्याला क्षमा करत असाल तर तुम्ही समजूतदार आहात आणि जर तुम्ही त्या व्यक्तीला दुसऱ्या वेळेस देखील क्षमा करता तर तुम्ही खरंच फार विनयशील हृदयाची व्यक्ती आहात. पण जर तुम्ही त्या व्यक्तीला तिसऱ्या वेळेस पण क्षमा करता तर तुम्ही फारच मूर्ख आहात. जीवनातील सर्वात महाग वस्तू आहे तुमचा वर्तमान, जो एकदा जर निघून गेला तर पूर्ण जगाची संपत्ती दिली तरी आपण त्याला विकत घेऊ शकत नाही. आपल्याला आपले विचारच घडवत असतात, म्हणून शब्दांवर नाही तर आपल्या विचारांवर लक्ष द्या. विचार नेहमी जिवंत राहतात. धर्तीवर ज्या प्रकारे ऋतूमध्ये बदल घडत असतो त्याप्रमाणे आपल्या जीवनात सुख आणि दुःख हे येत जात असतात. वाईटपणा तर तुम्हाला हजारांच्या गर्दीत सुद्धा शोधून काढेल. ज्या प्रकारे गायीच्या कळपात वासरू आपल्या आईला शोधून काढतं, परंतु जो बासुरीवाल्याला आपल्या हृदयापासून मानतो तो वाईटामध्ये सुद्धा चांगलेपणा शोधून काढतो. जास्त हसणारा व बोलणारा व्यक्ती एकदमच शांत झाला तर समजून घेतलं पाहिजे की तो आतून पूर्ण तुटून गेलाय. कधीही स्वतःवर गर्व करू नका. दगडही जड होऊन पाण्यात आपलं अस्तित्व हरवून जातो. जर देव तुम्हाला जास्त प्रतीक्षा करायला लावत असेल तर असं होऊ शकतं की जेवढं तुम्ही मागितलंय तो त्यापेक्षा अधिक जास्त तुम्हाला देणार असेल. निघून जातील हेही दिवस, पण जरा धीर तरी ठेवा. आनंद जिथे थांबत नाही, दुःखाची तरी काय विषाद आहे. जेव्हा मन अशांत असतं तेव्हा काहीच करू नका, फक्त डोळे बंद करा आणि श्रीकृष्णाचं नामस्मरण करा. बुद्धीने पैसा कमावला जाऊ शकतो, पण पैशाने बुद्धी विकत घेता येत नाही. सगळं आपलंसं वाटतं, फक्त बोलण्यावरून दुसऱ्यांसाठी जगत आलो, पण जेव्हा थोडासा आपल्यासाठी काय विचार केला सगळी दुनिया आपली वैरी झाली. जीवनाचा अनुभव असा की लहान माणूस मोठ्या वेळेला उपयोगी येईल आणि मोठा माणूस छोट्याशा गोष्टीवरून पण आपली पात्रता दाखवून जातो. कोणी आपल्या हातातून तर घेऊ शकतो, पण आपल्या नशिबातलं नाही. आयुष्यात पुढे जायचे आहे तर मदतीवर नाही तर स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. दरवाजे लहानच असू द्या आपल्या घराचे, जो वाकून आत आला समजा तोच आपला आहे. स्वतःवर आस्था आहे तर समजा अडचणीत सुद्धा रस्ता आहे. जो ज्ञानी असतो त्याला समजवू शकतो, जो अज्ञानी असतो त्याला देखील समजावू जाऊ शकतं, पण जो अभिमानी असतो त्याला आपण नाही समजावू शकत, त्याला फक्त वेळच समजावू शकते. अरे कसा करू विश्वास परक्यांच्या प्रेमावर, आजकाल तर आपलेच मजा घेतात आपल्यांच्या हारवर. जेव्हा गोष्ट गरजेची असेल तेव्हा वाणी सगळ्यांची गोड होऊन जाते. जेवढे खरे असाल तेवढेच तुम्ही एकटे असाल. जेव्हा जीवन तुम्हाला रडवेल तेव्हा समजून जा की जीवन तुम्हाला रडवत नाहीये, तर जीवन तुम्हाला शिकवत आहे. अर्थपूर्ण बोलणं तर सगळे समजून जातात, पण बोलण्याचा अर्थ खूपच कमी लोक समजू शकतात. कोणावर जास्त नाराज राहण्यापेक्षा सरस आहे की तुम्ही आपल्या जीवनात त्यांचं महत्त्वच कमी करून टाका. सगळं माहीत असून पण जर तुम्ही चुकीच्याला चुकीचं नाही म्हणू शकत तर तुम्ही कधीच आपल्या हक्कासाठी सुद्धा नाही लढू शकणार. माणसाने आनंदी असायला हवं, बाकी तर सर्व चालतच राहणार. कोणी आपलं दुरावलं जाणार तर कोणी परकं मिळत राहणार. कोणतंही नातं एकाच्या हिश्श्याने नाही चालत तर दोघांच्या भागीदारीने चालतं. जो व्यक्ती तुमच्या दुःखात स्वतःचा आनंद विसरून जाईल त्या व्यक्तीपेक्षा अधिक तुम्हाला तुमचं आपलं कोणीच असू शकत नाही. जीवनात भले हळूहळू पण न थांबता चालत राहिलात तर विश्वास ठेवा, तुम्ही सर्वात वेगाने चालत आहात. तुम्ही एखाद्या व्यक्तीला वर्षानुवर्षे जितके ओळखू नाही शकणार तितके त्याला एकदा क्रोध आल्यावर ओळखून जाल. जेव्हा लोक मार्ग वेगळे करण्याचा निर्णय करतात तेव्हा सर्वात प्रथम बोलणं चालणं कमी करून टाकतात. चूक प्रत्येक मनुष्याकडून होते, पण चूक तोच माणूस सुधारतो जो निर्मळ आणि स्वच्छ हृदयाचा असतो आणि ज्याला नातं गमवायचं नसतं. क्रोध वाईट असतो, पण जिथे गरज आहे तिथे दाखवता देखील आला पाहिजे. नाहीतर चुकीचं करणाऱ्याला जाणीवच होणार नाही की तो चुकीचं करतोय आणि तो तुमच्याबरोबर कायम तसंच वागत राहील.
अनुभव सांगतो की कोणा एकावर पूर्ण विश्वास करून बघा, तुम्हाला तीच व्यक्ती कोणावर विश्वास न ठेवण्याची अद्दल देखील घडवून जाईल. एक गोष्ट पूर्ण खरी आहे की नवीन लोकांबरोबर आपण कितीही आनंदी असू, पण जेव्हा कधी ते आपलं हृदय दुखवतात तेव्हा जुनेच आठवणीत येतात. विश्वात प्रत्येक वस्तू तोडून जोडू शकते आणि प्रत्येक वस्तूची डागडुगी देखील होऊ शकते, शिवाय विश्वासाची. एक वेळा विश्वास तुटला तर कधीच परत जोडू शकत नाही. ज्याची तुमच्यावर खरी माया असेल तो तुम्हाला फक्त वाईट बोलू शकतो, पण तुमचं वाईट कधीच करणार नाही, कारण त्याच्या नाखुशीमध्ये तुमची काळजी आणि त्याच्या हृदयामध्ये तुमच्याविषयी खरी माया असते. क्षमेचे पात्र तर चुकी करणारे असतात, चतुरी करणारे नाही. आनंदी राहायचं असेल तर स्वतःला असे घडवून घ्या की कोणी तुमच्याबरोबर असेल किंवा नसेल, तुम्हाला कोणत्याच गोष्टीचे दुःख वाटता कामा नये. माणूस यासाठी एकटा बनतो की तो आपल्याच माणसांना सोडण्याचं मार्गदर्शन परक्यांकडून घेतो. जमीन सुपीक असेल, खतही चांगले असेल, परंतु पाणीच जर खारट असेल तर फुलं उमलत नाहीत. तसेच भावही चांगला असेल, कर्मही चांगले असतील, पण वाणीच खराब असेल तर संबंध कधीच टिकत नाहीत. आपला विश्वास आणि धर्म विकून कमवलेलं धन आपल्या काहीच कामाचं नसतं. शेवटी त्याचा त्याग करा, हेच तुमच्यासाठी उत्तम आहे. रात्र जेवढी काळी असते, तारे तेवढे चमकणारे असतात. दुःख जेवढं खोल असेल, परमेश्वर तेवढाच जवळ असेल. त्याला नजरेआड कधीच करू नका जो तुमची फार काळजी करत असेल, नाहीतर कोणी एका दिवशी तुम्हाला हे जाणवून येईल की दगड गोळा करता करता तुम्ही हिरा गमावून बसला आहात. जेवढे तुम्ही जीवनात व्यस्त असाल तेवढेच तुम्ही मस्त असाल. गोष्ट कडू आहे पण सत्य आहे. गरज संपल्यावर लोक बिना नात्याची पण नाती जोडून मोकळी होतात आणि गरज संपल्यावर बनलेल्या नात्यांपासून तोंड फिरवतात. जीवनात मित्र आणि चित्र जर हृदयापासून बनवाल तर रंग नक्की उठून येणार. जो समजूनच घेत नसेल त्याच्याबरोबर एकजूट होण्याचा प्रयत्नच करू नका. त्यापेक्षा तुम्ही एकटे राहा. कमीत कमी शांती या गोष्टीची असेल की कोणी आहेच नाही तर समजून घेणार तरी कोण? आजकाल लोक हृदयापासून दिलेल्या सन्मानाला आनंदी होत नाहीत, तर दिखावा व चतुरपणा करणाऱ्याला लोकांकडून त्यांना स्वतःचं कुतूहल वाटत असतं. विश्वास करा, पण आई आणि परमेश्वराशिवाय कोणावर नाही. रुसून बसल्यावर चूक कोणाची का नाही असू दे, रुसून बसल्यावर चूक कोणाची का नाही असू दे, बोलणं तोच अगोदर सुरू करतो जो खूप प्रेम करतो. जीवनात एकटे राहा, पण जबरदस्ती कोणाबरोबर नाते बनवून ठेवण्याचा हट्ट कधीच करू नका. जर आकाशात राहणाऱ्याबरोबर तुमचं नातं चांगलं असेल तर धर्तीवर राहणारे तुमचं काहीच बिघडवू शकणार नाहीत. सापाच्या दातात, विंचूच्या डंखात आणि माणसाच्या मनात किती विष भरलेलं आहे हे कोणीच सांगू शकत नाही. या सगळ्यांपासून नेहमी सावधान राहा. सत्याला पटवून देण्यासाठी कधीच अट्टाहास करावा लागत नाही, कारण सत्य स्वतःच योग्य वेळेस सिद्ध होत असतं. जीवनात दोन गोष्टींचा गर्व कधीच करू नका, पैसा आणि सुंदरता. गरिबी यायला वेळ लागत नाही आणि चेहरा एखाद्या अपघातामध्ये बिघडायला थोडासुद्धा वेळ लागत नाही. प्रेमाने भरलेले डोळे आणि श्रद्धेने झुकलेले मस्तक, सहयोग करणारे हात, सन्मार्गावर चालणारे पाय आणि सत्याने जोडलेली जीवा ह्या परमेश्वराला आवडणाऱ्या गोष्टी आहेत. जर तुम्ही बरोबर असाल तर तुम्हाला रागवण्याची गरजच नाहीये, पण जर तुम्ही चुकीचे असाल तर तुम्हाला रागवण्याचा हक्कच नाहीये. फसवणुकीत जगण्यापेक्षा चांगलं आहे की एकटे जगा, सुकूनमध्ये जगा, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा वृत्तांत एक दिवस तुमची कथा बनलेली असेल. खिल्ली आणि पैसा विचार करूनच उडवता आला पाहिजे. संघर्षापासून जीवन आहे, त्यापासून घाबरायला नाही तर लढायला शिका. एखाद्या वेळेस झोप मोडली तरी चालेल, पण तुमची स्वप्न मोडून देऊ नका.
भविष्यात तुम्ही कितीही मोठे व्हाल, पण जर तुमच्या अंतरात माणुसकीच नसेल तर सगळं व्यर्थ आहे. जे करायचे आहे ते स्वतः करा. वेळेच्या भरोशी बसाल तरीही धोका मिळू शकतो. जीवनाचा एक नियम बनवा की जो तुमची इज्जत करत नाही त्याच्याजवळ कधीच जाऊ नका. कारण जीवनात असं काय होईल, एकतर काही चांगलं होईल किंवा वाईट होईल. जे पण होईल ते आपल्या कर्माचंच फळ असेल. ज्या प्रकारे दिवा तेलाशिवाय जळू शकत नाही, त्याच प्रकारे मनुष्य देवाच्या कृपादृष्टीशिवाय जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. जीवनात कोणतेही काम करण्याआधी देवाचे स्मरण करणे गरजेचे आहे, कारण मी जे काम करायला जात आहे ते देवाला मान्य होईल की नाही. असे केल्याने तुमच्या हातातून जीवनात कोणतेही चुकीचे काम होणार नाही. कोणाचं चांगलं करू शकत नाही तर वाईट सुद्धा करू नका. जर सन्मान नाही करू शकत तर उगाच कोणाचा अपमान सुद्धा करू नका. तुम्ही जेवढी ज्याची काळजी कराल तेवढाच त्रास तुम्हाला होईल. ज्या दिवशी तुम्ही लोकांची काळजी करणं सोडाल तेव्हा लोकसुद्धा तुम्हाला त्रास देणं सोडून देतील. काय घेऊन आला होता आणि काय घेऊन जाणार? हे जीवन दोन दिवसांची वस्ती आहे. एक दिवस सगळं इथेच सोडून जाणार. समजदार मनुष्य कधीच सूड घेण्याची भावना ठेवत नाही, कारण त्याला हे माहीत आहे की देव योग्य कर्म आणि योग्य वेळ आल्यावर प्रत्येकाचा हिशोब करतो. जबरदस्तीने कधीच कोणाची संगत मागू नका. कोणी समोरून तुमच्याकडे चालत येईल त्यात आनंद काही वेगळाच असतो. संगतीचे विशेष ध्यान ठेवा, कारण सफलता नेहमी चांगल्या विचारातून येते आणि चांगले विचार हे नेहमी चांगल्या लोकांच्या संपर्कातूनच येतात. एकतर तुम्ही गप्प राहा किंवा असे शब्द बोला जे मौनापेक्षा देखील जास्त अनमोल असतील. सत्य आपल्यासाठी ठेवा, प्रेम दुसऱ्यांसाठी ठेवा आणि करुणा सगळ्यांसाठी ठेवा. हे जीवनाचे व्याकरण आहे. फूल कितीही सुंदर असेल पण स्तुती ही त्याच्या सुगंधानेच होते. तसेच माणूस कितीही मोठा असेल त्याची योग्यता त्याच्या गुणांपासून होते. एका वेळेस एका गावात एक साधू राहत होता, जो देवावर खूप विश्वास ठेवत असे. एका वेळेची गोष्ट आहे, तो साधू एका झाडाखाली बसला होता आणि देवाचे स्मरण करत होता आणि अचानक तिथे पूर आला. चारही बाजूला पाणीच पाणी झाले.
सगळ्यांनी स्वतःला वाचवायला वरच्या दिशेने म्हणजे डोंगराकडे धाव घेतली. त्यातील एकाचं लक्ष त्या साधूकडे गेले. साधू त्या अवस्थेत देखील देवाची तपस्या करीतच होते. त्या व्यक्तीने विचार केला की हे साधू स्वतःला वाचवण्यासाठी का कुठे जात नाहीयेत? मग तो व्यक्ती साधूंना म्हणाला की तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी का कुठे जात नाही? माझ्यासोबत वरती डोंगराकडे चला, नाहीतर बुडून जाल. तेव्हा साधू म्हणाले की अरे, मला काय होणार? मी देवाची एवढी तपस्या करतो की मला काहीच होऊ शकत नाही. देव स्वतः मला वाचवण्यासाठी येईल. हळूहळू पाणी साधूच्या कमरेपर्यंत आलं आणि आता तर लोक तिथून नाव घेऊन त्यात बसून जायला लागली होती. त्यातील एकाने साधूला म्हटलं की साधू महाराज, पाणी आता तुमच्या कमरेपर्यंत आलं आहे, तुम्ही आमच्यासोबत चला. साधू म्हणाले, नाही नाही, देव मला स्वतः वाचवायला येईल. तो नावाडीसुद्धा तिथून निघून गेला. काही वेळानंतर पाणी एवढं वाढलं की ते साधूच्या डोक्यापर्यंत जाऊन पोहोचलं. आता लोकांना वाचवण्यासाठी तिथे हेलिकॉप्टर दाखल झालं आणि हेलिकॉप्टरने लोकांना पाण्यातून काढण्यास सुरुवात झाली. एक हेलिकॉप्टर साधूजवळ आलं. ते शेवटचं हेलिकॉप्टर होतं. हेलिकॉप्टरमधील व्यक्तीने साधूजवळ खाली रश्शी टाकली आणि म्हणाला की याला पकडा आणि वरती या, नाहीतर तुम्ही बुडून जाल. हे शेवटचं हेलिकॉप्टर आहे आणि तुमच्याजवळ आणखीन शेवट कोणताच मार्ग नाहीये वाचण्यासाठी. साधू त्यावर म्हणाले की ही रशी तुम्ही परत मागे खेचा आणि इथून निघून जा. मला माझ्या देवावर विश्वास आहे, तो मला वाचवण्यासाठी नक्की येईल. पाणी खूप वर आलं, ते झाड बुडून गेलं जिथे साधू तपस्याला बसले होते आणि साधूंचा देखील बुडून मृत्यू झाला. मेल्यानंतर साधू देवाकडे गेले आणि देवाला म्हणाले की हे परमेश्वरा, मी तुमची पूर्ण जीवनभर तपस्या केली. मी माझं पूर्ण आयुष्य तुमची भक्ती करण्यात घालवलं. मी किती विश्वासाने तुमची शेवटपर्यंत वाट बघत होतो की तुम्ही मला वाचवायला याल, पण तिथे माझा बुडून मृत्यू झाला, पण तुम्ही नाही आलात, असं का? देव म्हणाला, अरे मूर्ख माणसा, वेळा नाही तर तीन वेळा आलो होतो मी. तिन्ही वेळेस मीच तर होतो तिथे. पहिल्यांदा पायी, दुसऱ्यांदा नौकेत आणि तिसऱ्यांदा हेलिकॉप्टरद्वारे. पण तू माझी एकही संधी ओळखू शकला नाहीस. माहीत नाही तू कोणाची वाट बघत होतास. याच प्रकारे जीवनात भगवंत आपल्याला खूप साऱ्या संधी देत असतो, परंतु आपण त्या सर्व संधींना ठोकर मारून माहीत नाही कोणत्या गोष्टीची वाट बघत असतो की ते झालं की मग मी करणार.
या एका गोष्टीवर अडून राहिल्याने एका वेळेनंतर ती संधी हातातून निघून जाते आणि आपण काहीच करत नाही. आपल्याला कोणत्याही चांगल्या वेळीची वाट न बघता जे करायचे आहे ते आज आणि आत्तापासून सुरू करायला हवं. श्रोते हो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, सुरक्षित रहा, स्वतःची काळजी घेत चला. जय श्री krishna.